नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. कशा आहेत मैत्रिणींनो? मजेतच राहा, अगदी छान राहा. बघा, दिवाळीचे दिवससुद्धा तुम्हाला खूप छान गेले असेल. मग आता चला, गोड खाऊन कंटाळा आला, चला आता स्वयंपाकाला लागूया आपण. हे बघा, आज मी बनवणार आहे अगदी म्हणतात ना धनगरी पद्धतीने दुधी भोपळ्याची भाजी. मस्तपैकी आता चूल पेटवलेली आहे आणि आता लागायचं आहे भाजी करायला. बघा, इथं मी मस्त कवळा लसलशीत असा हा दुधी घेतलेला आहे बघा छान. आणि आता मी त्याची पूर्ण वरून साल काढणार आहे बरं का मैत्रिणी, पाहू शकता. अगदी साल काढताना ही सालसुद्धा त्यांनी अगदी पटापट निघते ही साल बघा, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण साल मैत्रिणी काढून घ्यायची. आणि खरं सांगू का, गावाकडे हा चुलीवरचा स्वयंपाक अगदी अप्रतिम असा होतो आणि स्वयंपाक बी खूप चवदार लागतो चुलीवरचा मैत्रिणी. ह्या भोपळ्याची मधली साईड बी मी थोडी थोडी काढलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण मी काढलेली आहे बघा थोडी थोडी, जास्त नाही पण थोडी थोडी नक्कीच काढलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण भोपळा हा एकदम बारीक असा कट करून घ्यायचा आहे बरं का, पाहू शकता तुम्ही. आणि चुलीवरचं जेवण हे कोणाला कोणाला आवडतं? आम्हाला चुलीवरचं आवडतं आहे हो का. भोपळा चिरून झाला आहे मस्तपैकी. आता इथं वाटण वाटून घ्यायचे. वाटणसुद्धा मी पाट्यावरच वाटणार आहे हो का. लसूण घेतला आहे, खोबरं घेतलं आहे, शेंगदाणे घेतलेत आणि कोथिंबीरसुद्धा घेतली. चला मग आता खोबरं हे टेचून घेऊया आपण मस्तपैकी. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला टेचून घ्यायचं आहे. हे बघा, मस्तपैकी असं मी पाट्यावर हे खोबरं टेचून घेते बरं का मैत्रिणींनो. पहा तुम्ही पाट्यावरची चव कधीतरी पाट्यावर वाटण वाटून तर पहा, अगदीच मस्त असं मी वाटणार आहे. टेचलं आहे बघा खोबरं आता. आणि आता साधं सिंपल याला वाटण आहे, जास्त काही नाही, एकदम साधं सिंपल घेतलेलं आहे पहा. आणि आता त्याच्यात मी अगदी जिरीसुद्धा टाकणार आहे बरं का वाटणात, पाहू शकता तुम्ही. हे बघा, अर्धी अर्धा चमचा आम्ही जिरी घातलेली आहे वाटणात. आणि अगदी साधं सिंपल म्हणतात ना गावरान पद्धतीचा हा भोपळा आहे मैत्रिणी, खूप छान चव बी अगदी अप्रतिम. चला आता मस्तपैकी पाट्यावर अगदी फटाफट हे वाटण वाटून घेऊ बघा. तुमच्या मिक्सरच्या भांड्यात जे वाटलेलं आहे त्याला एवढी चव नाही लागणार, एवढी ह्या पाट्यावरच्या याला चव लागते बरं का अप्रतिम. आणि खरं सांगू का, ही भाजी करायला म्हणतात ना संपूर्ण हाताचे कष्ट आहे, म्हणजे काही असं आयतं नाही आहे. पूर्ण कष्टाने म्हणतात ना कष्टाने वाटण वाटून आपण घेतलेलं आहे पाट्यावर आणि आता आपण ती भाजी बनवणार आहे पहा. हे बघा, एकदम दोन घाण्यात एकदम बारीक वाटण होतं आहे, जास्तही वेळ लागत नाही मैत्रिणींनो, अगदी झटपट हे वाटण होणार आहे पहा बरं. आणि खरं सांगू का, चुलीवर स्वयंपाक बनवायला मला खूप आवडतं आणि चुलीवरचा स्वयंपाक एकदा करून तर बघा मैत्रिणींनो, खूप छान आहे बघा. वाटण तर झालं आहे आपलं वाटून, अगदी मस्तपैकी वाटलं आहे माहीम.
आणि आता आपल्याला घ्यायचा आहे तो पाटा धुवून घ्यायचा आहे बरं का. हे बघा अशा पद्धतीने मी हा पाटा धुवून घेणार आहे मैत्रिणी. मग पहा आपली भाजी पुढं कशी होती हो का. मस्त आता चूल पेटलेली आहे. कढई बी गॅसवर ठेवली तापायला. कढई आपली तापत आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. कढई कढईमध्ये चांगलं दीड पळी मी तेल वतलेलं आहे बघा. आणि आता तेल थोडं तापून द्यायचं आणि मग टाकायचे आपल्याला त्याच्यात मोहरी. मोहरी टाकून घेतल्यावर मग टाकणार आहे मी जिरी. म्हणजे कसं आहे, मोहरी बी छान तडतडते आणि आपली जिरी बी मस्तपैकी फुलून निघते बघा. बघू शकता तुम्ही. हे बघा अशा पद्धतीने. आणि सगळं सामान तुमच्या समोरच आहे, पाहू शकता. इथं टॅमॅटो घेतला आहे एक, तो सुद्धा बारीक कट करून घेतला आहे, तो सुद्धा मी फोडणीला टाकणार आहे बघा. अशा पद्धतीने मस्तपैकी हा टॅमॅटो याच्यात टाकून घ्यायचा आणि टॅमॅटो हा चांगला परतून घ्यायचा बरं का मैत्रिणी, खूप छान अगदी. एकदा आपण हलवून घेऊया आणि पुढची प्रोसेस करूया. चला आता पुढं काय करायचं आहे, पुढं आपल्याला स्वच्छ असा भोपळा हा धुवून घ्यायचा आहे बघा आपला, मस्तपैकी खळबळून धुवायचा आहे. आता तोपर्यंत आपल्याला टाकायचं आहे त्याच्यात जे आपण वाटण वाटलं आहे ना, आधी मसाले टाकून घ्यायचे आहेत बघा. इथं मी टाकणार आहे दीड चमचा कांदा लसूण मसाला टाकणार आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर टाकणार आहे मटण मसाला, धना पावडर, बेडगी मिरची पावडर, हळद. अशा पद्धतीने मी मसाले टाकले. आणि थोडासा थोडासा हिंग टाकायचा, थोडासा आपल्याला हिंग बी टाकायचा बघा मस्तपैकी. हिंगाने चांगली चव लागते बरं का मैत्रिणींनो. पहा आता हे संपूर्ण मसाला मी असा हलवून घेते बघा. आणि आता आपण जे वाटण पाट्या वाटले ते सुद्धा मी टाकून देते बघा. हे बघा वाटण बी चांगल्या पद्धतीने आपण हे परतून घ्यायचे बरं का मैत्रिणींनो. अगदी गावरान पद्धतीने हा भोपळा बनवलेला आहे, तुम्ही पाहू शकता, खूप छान. चला आता भोपळाही टाकून घेऊ आपण, अगदी स्वच्छ धुतलेला आहे तो पूर्ण, त्याच्यात आपण टाकून घेऊया. हे बघा आता हे पूर्ण मी मिक्स एकदा हलवते. आपल्याला त्याच्यात अजूनही एक वस्तू टाकायची, पण मी नंतर दाखवते तुम्हाला. पाहू शकता हे बघा इथं मी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, ही सुद्धा पूर्ण टाकणार आहे बघा, पुसून अगदी टाकणार आहे मैत्रिणींनो.
आणि तीसुद्धा पूर्ण हलवून घेऊया आपण. तुम्हाला जर हरभऱ्याची डाळ नसेल आवडत तर तुम्ही मुगाची डाळसुद्धा घालू शकता, त्यानेसुद्धा अप्रतिम अशी चव लागते बघा. आणि कोणतीही डाळ नाही आवडली तसाही केला तरी तो भोपळा अगदी सुंदर लागतो. आता टाकूया आपण कोथिंबीर बघा, अगदी भरपूर अशी कोथिंबीर आहे चिरून घेतलेली, तीसुद्धा टाकली. वाटणालासुद्धा कोथिंबीर होती. चला आता मीठ घालून घेऊया आपल्या चवीनुसार. थोडंसं चवीनुसार मी मीठ घालून घेतलेलं आहे. आणि आता टाकणार आहे त्याच्यात पाणी. हो का, हे वाटणाचं ताट आहे ते सुद्धा हिसळून टाकते मी. आणि आपल्याला किती पाणी लागते त्याच्या अंदाजाने आपण आता त्याच्यात पाणी वतणार आहे बरं का. अजूनही थोडंसं पाणी वतायचं आहे मैत्रिणी. हे बघा, आता मी अजून थोडंसं पाणी वतते आणि त्याच्यावर झाकण ठेवते की एवढ्यात आपली भाजी अगदी मापात होणार आहे, मस्त अशी मऊसूत शिजणार आहे बरं का. चला आता झाकण ठेवूया त्याच्यावर दहा पंधरा मिनटं बघा, दहा मिनटंच ठेवूया आणि चुलीचा जाळही कमी करूया बघा. दहा मिनटांनी पुन्हा पाहूया आपला भोपळा कसा झाला आहे. एकदा त्याला खालवर करूया, पण भोपळा जरा कच्चाच वाटतोय मला बरं का मैत्रिणी. अगदी भोपळा जर शिजला की तुमच्या भाजीला अगदीच घट्टपणा येतो, मस्त अगदी भाजी होती. अजून थोडीशी बाकी आहे, मी पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवणार आहे बरं का. एक पाच एक मिनटं आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं आहे बघा. आणि पाच मिनिटांनी पुन्हा आपला भोपळा पाहायचा आहे.
चला आता आपण बघूया आपली भोपळ्याची भाजी झाली तुम्हाला.
हे बघा, अगदी छान आहे, तर्री बी वर मस्त आलेली त्याला आणि भोपळाही अगदी मस्त झाला आहे बरं का.
अगदी मस्त असा भोपळा झालेला आहे, पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त शिजला. आणि आता आपण त्याला काढून घेऊ बघा.
आता चाफायचीच गरज नाही, तो वरूनच दिसतोय पूर्ण भोपळा शिजलाय.
मग ह्या वाटीत मी काढून घेते भोपळा.
चला मग आता मी तुम्हाला हा भोपळा काढून दाखवते मैत्रिणी. संपूर्ण भोपळा मी वाटीत एका ओतून घेते आणि तुम्ही पाहू शकता भोपळा हा कसा झालाय, काय सांगू शकता मला. अगदी धनगरी स्टाईलमध्ये हा भोपळा आहे.
पहा मैत्रिणी, आजची भोपळ्याची रेसिपी आवडली का तुम्हाला, कशी बघा.
धनगरी पहा बरं कसा वाटतोय मैत्रिणी तुम्हाला भोपळा, वाटतो ना छान. मग आजची रेसिपी आवडली तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. पहा बरं.
हे बघा मैत्रिणी, आवडली का तुम्हाला माझी रेसिपी, कशी वाटली? आव आ एकदम दहा मिनटात आणि झटपट होणारी ही रेसिपी मैत्रिणी, खूप छान आहे. अगदी धनगरी पद्धतीने अगदी चुलीवरचा हा भोपळा तुम्हाला आवडला तर नक्कीच सांगा. आणि तुम्हाला कशी माझी रेसिपी वाटली ते बी मला सांगा, तुम्ही कुठून बोलता ते बी सांगा. मग आजचा ह्या भोपळा मस्त गरम गरम चुलीवरचा बघा आणि अगदी चवदार, चवदार म्हणजे हे पाट्यावरचं वाटण आहे आणि हा भोपळा बनवलेला आहे, खूप छान बघा. आजची रेसिपी कशी वाटली मला नक्कीच तुम्ही सांगा. बाय.